आयुष्याच्या वळणावर जीवन जगत असताना प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही दिवस चांगले तर काही वाईट हे असणारच. पण वाईट दिवस सुद्धा काही आयुष्यभरासाठी नसतात. जेव्हा आपल्यासमोर वाईट दिवस येतात तेव्हा काहीच करायची इच्छा होत नाही. संपूर्ण दिवस ताणतणावामध्ये निघून जातो. अनेकदा असं घडतं, सगळेच प्रश्न एकाच वेळी समोर येतात. असं वाटतं हे सर्व माझ्याबरोबरच होतं की काय. मन चिडचिड करतं, राग येतो आणि तो न कळत आपल्या माणसावर निघतो. पण हेही दिवस निघून जातात, त्यांना थांबवता येत नाही. पण त्यातून स्वतःला मात्र सावरता येतं. कधी कुणी आपल्या सोबत असतं तर कधी कुणीच नसतं. पण शेवटी स्वतःच स्वतःला आधार द्यावा लागतो, कारण आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त काही दिवस कठीण असतात. म्हणून लक्षात ठेवा, वाईट दिवस हे तात्पुरते असतात, ते काही पूर्ण आयुष्यासाठी नसतात. म्हणून कोणत्याही गोष्टीसाठी थोडा धीर धरा, तरच आपल्याला सुंदर असं आयुष्य जगता येईल. रामकृष्ण हरी.